नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण माहिती घेणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना यांसारख्या राबविल्या जाणाऱ्या महाराष्ट्र शासनाद्वारे तसेच केंद्र सरकारद्वारे राबविल्या जाणाऱ्या मासिक अनुदानित योजनांचे या महिन्याचे अनुदान जमा का झालेले नाही. मागे एक व्हिडिओ या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात आल्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितले होते की 4 दिवसांच्या कालावधीदरम्यान तुमच्या खात्यावर पेमेंट जमा होणार आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये अनेक जे श्रोते आहेत ज्यांच्या जिल्ह्यांची यादी पाहिली होती आणि त्यांचे कमेंट्स आम्हाला प्राप्त होत आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांचे फोन देखील येऊन गेले. श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचे जे वृद्ध ज्येष्ठ लाभार्थी आहेत त्यांच्याकडून देखील विचारणा झालेली आहे आणि म्हणून मला असे वाटले की आज या चॅनलवर व्हिडिओ प्रसिद्ध करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि श्रोत्यांनो, त्याच संदर्भात नवीन अपडेट्स माझ्याकडे उपलब्ध झालेले आहेत आणि त्या अपडेट्सनुसार मी तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत माहिती देणार आहे की तुमच्या खात्यामध्ये या महिन्याचे अनुदान कधीपर्यंत प्राप्त होणार आहे. तर चला श्रोत्यांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर त्या व्हिडिओंना शेअर करून इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या महत्त्वपूर्ण मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे या महिन्याचे 4 टप्पे एकूण ठरविण्यात आलेले आहेत. आत्ताच काही दिवसांपूर्वी तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तुम्हाला 2500 रुपये म्हणजेच 2500 रुपये अर्थात 2500 रुपये दिव्यांगांना मानधन देण्यात येणार आहे याची घोषणा झालेली होती. आणि ही जी घोषणा करण्यात आली त्यानंतर अनेक लोकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, ज्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न होता की आमचे अनुदान ऑगस्ट महिन्यापासून वाढवून देण्यात येणार आहे का, त्याचबरोबर हे अनुदान कोणत्या तारखेला आमच्या खात्यात जमा होणार आहे, त्याचबरोबर अपंग लाभार्थ्यांबरोबर किंवा दिव्यांग लाभार्थ्यांबरोबरच वृद्धांचे अनुदान किंवा मानधन वाढवून मिळणार आहे का, अशा काही प्रमुख प्रश्नांचा त्यामध्ये समावेश होता. आणि त्याचेच उत्तर म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वात आधी महत्त्वाचे हे पाहणे गरजेचे आहे की तुमचे अनुदान वाढवून देण्याची घोषणा जी आहे ती मौखिक स्वरूपात झालेली होती. त्याविषयीचा अजूनही कोणताही आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे अर्थातच या महिन्यापासून म्हणजेच ऑगस्ट महिन्यापासून तुमच्या अनुदानात, तुमच्या मानधनात कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही हे देखील लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर काही दिवसांपूर्वी जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये मला पेमेंट शेड्यूलचे अपडेट्स मिळाले होते आणि त्यानुसार मी तुम्हाला सांगितले होते की दिनांक 4 ऑगस्ट 2025 ते दिनांक 7 ऑगस्ट 2025 या दरम्यानच्या काळामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे, प्राप्त होणार आहे. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे या ठिकाणी NPCI portal आणि त्याचबरोबर जी महाराष्ट्र शासनाची जी खाती आहेत म्हणजेच योजनांचे जे खाते असतात, प्रत्येक बँक शाखेमध्ये योजनेचं खातं असतं. जसे की श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना असेल तर त्या योजनेचं खातं जे आहे ते प्रत्येक बँकेच्या शाखेमध्ये असतं आणि त्या खात्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात पेमेंट येण्यास दिरंगाई होत आहे, उशीर होत आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या बाबतीत देखील सारखाच प्रॉब्लेम झालेला आहे, सारख्याच अडचणी निर्माण झालेल्या आहेत. ज्याप्रमाणे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या अकाउंटमध्ये तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत, त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेच्या अकाउंटमध्ये देखील तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे यांचं देखील पेमेंट किंवा यांचं देखील पेन्शन या ठिकाणी येण्यामध्ये विलंब होत असल्याची माहिती प्राप्त होत आहे. परंतु माझ्या माहितीनुसार दिनांक 5 ऑगस्ट या दिवशी अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी रुपये 1500 या रकमेचा लाभ मिळालेला आहे. कारण अनेक लोकांनी मला त्या ठिकाणी त्यांचे बँक स्टेटमेंट शेअर केले होते आणि त्याचप्रमाणे किंवा त्याचाच अर्थ अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ मिळत आहे. परंतु आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे 63,000 लोकांनाच याचा लाभ प्राप्त झालेला आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या खात्यामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आणि त्याच अनुषंगाने मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की पेमेंट येण्यामध्ये अजून थोडा उशीर लागू शकतो. ज्याप्रमाणे हे अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचले त्याचप्रमाणे जसे नवीन अपडेट्स आमच्यापर्यंत येतील, अर्थातच जसे पेमेंट शेड्यूल जारी होईल किंवा जसे तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट टाकण्यास सुरुवात होईल, पेन्शन टाकण्यास सुरुवात होईल, तेव्हा आम्ही तुम्हाला या ठिकाणी त्या प्रकारचे अपडेट्स देणारच आहोत. तत्पूर्वी मी श्रोत्यांनो तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की सर्व श्रोत्यांनी आपल्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करून घेणे, त्याचबरोबर बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घेणे आणि आधार कार्डला देखील सेम मोबाईल नंबर म्हणजे तोच मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्याला आणि तोच मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. तर या काही गोष्टींची जर तुम्ही दक्षता घेतली तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पेमेंट जमा होणार आहे. जसे आमच्यापर्यंत नवीन अपडेट्स पोहोचतील तशी आम्ही तुम्हाला त्याविषयीची माहिती देणारच आहोत, पोहोचवणारच आहोत. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला माहितीपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे देऊ शकता. त्यासाठी कमेंट करायचं आहे तुमचं नाव, तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय आणि त्याचबरोबर जर तुमचा काही प्रश्न असेल तर तुमचा प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता किंवा जर तुम्हाला कोणत्या शासकीय धोरणाविषयी किंवा योजनेविषयी माहिती हवी असेल तरी देखील तुम्ही आम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. तर चला श्रोत्यांनो, आता आपण इथेच थांबूयात. वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा नवीन अपडेटसह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.